अरे तू हे करणार होता ना, काय झालं? अरे भाई तू ते करणार होता ना, काय झालं? असे पण एक एक विषय होते. त्याच्यामुळं भाई तुम्ही काही पण चालू करा किंवा नाही का हे किंवा काही नवीन करणार असेल स्किल बिल तुमच्यात डेव्हलप वगैरे, भाई कोणाला सांगू नका यार. जी मी चूक केली ना आत्ता ते तुम्हाला सांगतोय. सकाळी आपण कोणतरी ओरडल म्हणून पटकन जायचं तिथं, पटकन पोचायचं, पटपट कामं करायचे. अवघड विषय यार घेऊ माहिती आहे का. हे तरी मुद्दा धरून की बाबा काहीतरी वेगळं करायचं हे तरी डोक्यात घ्या असं. नाही तर भाई आपला काय उपयोग नाही यार, असंच आलो आहे, असंच जगतोय, असंच मारणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव SUHAS पवार. आपण माझ्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे, अरे नाव कसलं सांगायचं, नाव माहितीच आहे की तुम्हाला. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. काही चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भाई आज असंच जस्ट रँडमली आमच्या इकडं टेरस आहे तिकडं आलो होतो, जरा बघत होतो भाई काय काय नाही, आता हालचाल बघत होतो, एकदम जरा भारी वाटलं. आणि असंच जस्ट रँडमली म्हणलं काय तर शूट करू, सुचत तर काहीच नाही आहे, पण तरी म्हणलं चला काहीतरी ट्राय तरी करू, कॅमेरा तरी ओपन करू, जे येईल ते येईल आणि मग बडबडत बसू. तर काय असे मनात प्रश्न पडतात की भेंडी चालू करू का नको, काय होईल का. अरे एक मिनटं भाई, एकच लिमिट, कॅमेरा जरा थोडासा खराब हो गया. अरे कॅमेरा भाई हा हा. तर भाई तर तेच टेन्शन येतं भाई, काय करू, चालू करू का नको चॅनल, चॅनल केल्यावरती सपोर्ट भेटेल का नाही, कसं काय होईल पुढचं, काय नाही होईल, लय प्रश्न पडलेत. त्याच्यानंतर ना मग आणि माझी एक चूक अशी झाली राव की मी सगळ्यांना सांगून बसलो ना यार की मी हे करतोय ते करतोय. कधी पण यार काही चालू करताना ना कोणाला सांगायचं नाही यार, माहिती आहे का. कारण काय होतं, सांगत बसतो ना सगळ्यांना, मग ते आपली वाट लागते सगळी, वाट तर लागतेच लागते. त्यात दुसरं मग एक विषय असं होतो की ते आपलं परत डिमोटिवेट होतं की मग ते लोक नंतर आपल्याला विचारतात, हे भाई अरे तू हे करणार होता ना, काय झालं? अरे भाई तू ते करणार होता ना, काय झालं? असे पण एक एक विषय होते. त्याच्यामुळं भाई तुम्ही काही पण चालू करा किंवा नाही का हे किंवा काही नवीन करणार असेल स्किल बिल तुमच्यात डेव्हलप वगैरे, भाई कोणाला सांगू नका यार. जी मी चूक केली ना आत्ता ते तुम्हाला सांगतोय. मी यार सांगून बसलो सगळ्यांना, अरे मी हे हे चालू करतोय नाही का वगैरे वगैरे. तरी माझा एक मित्र आहे, तो मला म्हणत पण होता की भाई तू कोणाला सांगू नको, तुझी सवय आहे सगळ्यांना सांगायची, नंतर न तुला नाही का जरा ऑकवर्ड फील वगैरे होईल. मग तेच व्हायला लागलं राव. आता काय व्हायला लागलं आहे, सगळेजण नाही का ते विचारत राहतात, अरे भाई काय झालं काय झालं काय झालं. आणि मी तर आता एक टार्गेट सेट केलं की भाई एक महिना कंप्लीट पहिले व्हिडिओ तयार करायचे, म्हणजे 30 व्हिडिओ तरी मॅक्स रेडी व्हिडिओ तयार करायचे. म्हणजे ते जेणेकरून काय होईल की एक दिवसाआड एक व्हिडिओ पडेल, म्हणजे थोडक्यात एका महिन्यात 15 व्हिडिओ तर पडतील. म्हणजे जेव्हा मी समज 30 व्हिडिओ तयार केलं ना, म्हणजे मग मला 2 महिने काही टेन्शन राहणार नाही. आणि कसं ते परत काम धंद्याचा पण विषय नाही यार, त्याच्यामुळे. नाही तर मग मी काय जर थोडंसं जर मला टायमिंग असतं ना तर मग मला काय टेन्शन नसतं. आता मग आज ॲक्च्युली सीन काय होते माहिती आहे का, सकाळी उठायचं, दूध टाकायची 5 वाजता. मग आता ते हळूहळू ते डेली ब्लॉगमध्ये टाकणार आहे मी दुधाचं नाही का, ते सुरू करणार आहे. पण आता ते मला कळत नाही की कशा पद्धतीने सुरू करू, की त्याला सुरुवात कशी नाही करू की नाही का, लाईक हा आता एक एक्झाम्पल सुरुवात की बाबा हा ही एक अशी होईल, मग हा आजचा दिवस तर आज भागला, दुसऱ्या दिवसाचं काय पुढं कसं करणार मग, ते पण एक प्रश्न आहे. मग सकाळी माझं मत असं आहे, सकाळी 5 वाजता दूध टाकतो, त्याच्यानंतर एक 7 ते 8 वाजेपर्यंत दूध टाकून झाल्यावरती मग काय हा मग घरी येऊन आंघोळ वगैरे करून थोडं तेवढा तासभरच भेटतो यार, माहिती का. नाही ते पण नाही, आता 8 पण नाही, कधी कधी आता तर 9 वाजायला लागलं दूध टाकायलाच. मग त्याच्यामुळं तो विषय व्हायला लागला राव. मग ते 9 वाजेपर्यंत दूध टाकायला लागते, मग ते 9 वाजता घरी पोचलो की मग आंघोळ करून 9:30 वाजते. मग एकच तास भेटतो एडिटिंगसाठी यार. ते तासाभरात पण ते अर्धा निम्मा वेळ तर विचार करण्यातच जातो की हा आता काय एडिट करायचं, आता काय नाही करायचं, काय नाही करायचं, असं करायचं तसं करायचं. आणि माझं नशीब एवढं चांगलं की भाई मला लॅपटॉप भेटलं. <laughs> भेटलं म्हणजे मी जिथं कामाला आहे ना त्यांच्याकडनं घेतलं आहे बाबा, की नाही का एक उधारी पण म्हणा किंवा काय म्हणा, चुकवल म्हणा हळूहळू त्यांच्याकडनं घेऊन बघू तरी, ट्राय तरी करतोय, शिकतोय तरी. आता प्रीमियर प्रो तरी निम्मं तरी शिकलो, मग निम्मं पण नाही म्हणणार, एवढं एवढंसं शिकलो, त्याला शिकणं नाही म्हणत, म्हणजे हळूहळू प्रॅक्टिस करतोय त्याच्यावरती. आता ते जर झालं ना की मग त्याच्यानंतर ना काय करणार आहे मी, हा सॉरी आपण कुठं होतो, हा तर ते हा 10:30 ते सॉरी 9:30 ते 10:30 टाईम भेटतो भेंडी, एकच तास एडिटिंगसाठी. आणि नंतर त्याच्यानंतर ना मग सीन असं होतं की दुकानावर जायला लागतं यार 10:30 नंतर ना, तिथून मग 9 वाजता सुटतं. मग एकदम काय वैतागल्यावानी फिलिंग असते सगळी. मला यार एक काय आवडत नाही माहिती का रे, की यार आपण सकाळी उठतो काय कोणतरी आपल्याला ओरडल किंवा कोणतरी आपल्याला काहीतरी बोलल की लवकर ये किंवा काय वगैरे नाही का. म्हणजे मी कोणाला ट्रोल नाही करत त्याच्याबद्दल, मी माझी फिलिंग व्यक्त करतोय फक्त. नाही का, कुठल्या तरी मालकांना राग येईल आता, कसं 2-3 मालक आहेत ना त्याच्यामुळं, की बाई सकाळी आपण दुसरं कोणतरी काहीतरी आपल्याला ओरडल म्हणून उठतो आपण नाही का, की अरे हा बाबा लवकर लवकर पोचायचं तिथं जाऊन आपल्याला ओरडायचं भाई का, कशासाठी.
त्याच्यासाठी भाई काहीतरी जरा वेगळं हटके विचार वगैरे करून काहीतरी वेगळं करायला लागणार, नाहीतर काय मग आपलं दररोजचं तेच तेच आहे. हा ओरडतोय म्हणून तो ओरडतोय म्हणून पटकन आवरून चला, तो नाही ओरडतोय म्हणून हे करा ते करा, अवघड विषय यार. काहीतरी ह्याच्यात चेंजेस आणले पाहिजे. तुम्ही पण आहे ना यार खरंच हे ह्याच्यावरती हे करा की अरे हा यार किंवा सकाळी आपण कोणतरी ओरडल म्हणून पटकन जायचं तिथं, पटकन पोचायचं, पटपट कामं करायचे. अवघड विषय यार घेऊ माहिती आहे का. हे तरी मुद्दा धरून की बाबा काहीतरी वेगळं करायचं हे तरी डोक्यात घ्या असं, नाही तर भाई आपला काय उपयोग नाही यार. असंच आलो आहे, असंच जगतोय, असंच मारणार आहे. हे तिथून मग काय, हा आपल्या मुद्द्यावरती मग तिथून काय मग 9 वाजता घरी आलो, मग परत ते जेवण बिवण, मग परत आळस पिळस कटाळा करा करी काय तिच्या आईला. बघू तरी आता थोडंसं नियोजन करू, जरा प्लॅनिंगमध्ये चेंजेस करू आणि काहीतरी नवीन काढायचा प्रयत्न करू. ते सगळं जाऊ दे, पण इंट्रो कसा वाटला तुम्हाला मला कमेंट करून सांगा. काय होता आपला इंट्रो परत एकदा सांगतो. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव SUHAS पवार, आपण माझ्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे, अरे नाव कसला सांगायचं, नाव आहे त्याचं की तुम्हाला. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. काही चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. आणि परत एकदा आता व्हिडिओचा एंड करतो. काही चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.